संत शिरोमणी गुरु रविदास केंद्रीय जयंती महोत्सव समितीच्या वतीने आज 648वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त शहरातून दुचाकी वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
गुरु रविदास मंदिर, रामनगर, मुकुंदवाडी येथून वाहन रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. ही रॅली गुरु रविदास चौक, सिडको बसस्टँड, क्रांती चौक, निराला बाजार, महात्मा ज्योतिबा फुले चौक, छत्रपती शाहू महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजी महाराज चौक, टीव्ही सेंटर मार्गे N9 Guru Ravidas Maharaj यांच्या मंदिरात रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये वाहनांची संख्या आणि चर्मकार समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजची वाहन रॅली उद्या माघ पौर्णिमेची संत रविदास महाराजांची जयंती आहे. त्या जयंतीच्या अनुषंगानं लोकजागृती करण्यासाठी आणि एक उद्याच्या जयंतीचं वातावरण निर्मितीसाठी आजची ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली रामनगर रविदास महाराज मंदिरापासून सुरू होऊन ती रविदास महाराज चौक, API corner, त्यास वसंतराव नाईक चौक, तिथून क्रांती चौक, शिवाजी महाराज पुतळा यांना वंदन करून पुढे ती महात्मा फुले पुतळा औरंगपुरा या मार्गे छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकर पुतळा भडकल गेट, त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळा कलेक्टर ऑफिस, चांदणी चौक मार्गे संभाजी महाराज पुतळा TV centre येथे जाणार आहे. TV centre येथे संभाजी महाराज पुतळ्याला वंदन करून ही रॅली TV centre येथील N9चे 9 रविदास महाराज मंदिर या ठिकाणी विसर्जित होणार आहे. आणि ही रॅलीतून आम्ही चर्मकार समाजाला आणि जी आंबेडकरी समाज आहे त्यांना ऐक्याचा संदेश देणार आहोत.
उद्या मुख्य मिरवणूक निघणार आहे क्रांती चौकातून, त्या संदर्भात थोडं काही सांगा.
उद्या जी मुख्य मिरवणूक निघणार आहे ती मुख्य मिरवणूक पुढे क्रांती चौकामध्ये 5 ते 6 वेळामध्ये एक स्टेज कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी सर्व आमचा समाज तिथे एकत्रित जमणार आहे आणि जमलेल्या समाजाला तिथे शुभेच्छा देऊन आणि महाराजांचे विचार देऊन ती रॅली 6 वाजता आमचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते झेंडी दाखवून ती रवाना होणार आहे.
सर, आपण उत्सव समितीचे अध्यक्ष आहात, याबरोबर अजून काय काय कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं?
या जयंतीच्या अनुषंगानं शहरामध्ये विविध ठिकाणी लंगर भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आज सायंकाळी 11 वाजता, 11 तारखेला आजच्या भक्तिगीते, रविदास महाराजांचे भक्तिगीते, भीमगीते यांचा कार्यक्रम आणि एक ऑर्केस्ट्रा अरुण खरात यांचा आज TV centre भागामध्ये आयोजित केलेला आहे.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज संपूर्ण या संभाजीनगरचे समाज बांधव उपस्थित आहेत. सर्व धर्मीय, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी या रविदास महाराजांच्या जयंती निमित्ताने एकत्र येतात आणि ते खूप मोठे संत होऊन गेलेत. ते संत होऊन गेले आणि संतांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी एक जागृती निर्माण केली सर्व नागरिकांमध्ये की आपण सर्व त्या ठिकाणी धार्मिकतेमध्ये असावं, हिंदू धर्मियामध्ये असावं, लोकांची सेवा करावी आणि मन आपलं साफ ठेवावं, हे त्यांचं नेहमीचं वाक्य होतं आणि म्हणून मी या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली होता.
तुम्हाला देतो ना फोटो देतो ना.